बुलढाणा: खामगावमध्ये 12 गाड्या ओढण्याची 150 वर्षांची परंपरा कायम. बुलढाणा जिल्ह्यातील जलालपुरा येथे खंडोबाचा उत्सव मोठ्या उल्हासात पार पडला. खंडोबा मंदिरात चैत्र पौर्णिमा अर्थातच हनुमान जयंतीला 12 बैलगाड्या ओढण्याची 150 वर्ष जुनी परंपरा आहे. गाडी ओढणाऱ्यांना गडकरी म्हटले जाते. त्यांचे विधिवत पूजन करून खामगाव शहरातून मिरवणूक काढली जाते. त्यापूर्वी गडकऱ्यांची हळद माखणी सोहळा मंदिरात पार पाडला जातो. बैलगाडी ओढण्यासाठी 18 गडकरी असतात. सर्व धर्मीय नागरिक या उत्सवात सहभागी होत असतात. श्रद्धा आणि भक्तीचा सोहळा असलेल्या या पुरातन पर्वाची अनेकांना ओढ लागून असते. त्यामुळे परिसरातील भाविक या सोहळ्याला मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. 12 गाड्या ओढण्याची जुनी परंपरा अजूनही भोसले परिवाराने कायम ठेवली आहे.
खंडोबा यात्रा महोत्सव हा जगदंबा रोड भागातील जलालपुरातील मोठ्या उत्साहात पार पडतो. या उत्सवामध्ये यावर्षी 18 गडकऱ्यांनी हळद लावलेली आहे. एक एक गडकरी 12 गाडा ओढतो, मंदिरावर जातो. या उत्सवामध्ये सर्व धर्माचे सहभागी असतात. या उत्सव मोठ्या प्रमाणात खामगाव शहरातील सर्वात जुना उत्सव गणपती उत्सव, जगदंबा उत्सवाच्या परंपरा लोक आपले जे नवस असतात ते नवस फेडण्याकरता इथे विशेष परंपरा आहे. गाड्या, हे गाड्या गडकरी आपल्या कमरेला देवाचा जो दोर आहे तो बांधून ओढला जातो. यामध्ये सर्व लहान लेकरं, मोठे लेकर, वयस्कर लोक सर्व सहभाग घेतात.